swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत ज्या आपल्याला गुरुवारी करायच्या आहेत. बघा, प्रत्येक वाराच्या वास्तू टिप्स ह्या वेगवेगळ्या असतात. आता गुरुवारीच्या दिवशी आपल्याला कुठल्या वास्तू टिप्स फॉलो करायच्या आहेत किंवा कुठले उपाय, कुठल्या सेवा करायच्या आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे 2 दिवस अगोदरच व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला येत्या गुरुवारी त्या गोष्टी पाळता येतील. तर बघा, वास्तू टिप्स आपण का फॉलो करतो, तर आपल्या घरामध्ये कुठलाही वास्तुदोष निर्माण होऊ नये किंवा जर ऑलरेडी वास्तुदोष निर्माण झालेला असेल तर तो दूर जाण्यासाठी आपल्याला हे जे काही वास्तू टिप्स आहेत ते फॉलो करायचे आहेत. आता आपण घरामध्ये वास्तुशांती केलेली असेल, कितीही आपण काळजी घेत असलो तरी कुठे ना कुठे कधी ना वास्तुदोष निर्माण होतच असतो आणि तो रोखण्यासाठी किंवा त्यापासून जो आपल्याला त्रास आहे तो आपल्याला होऊ नये याकरता ही वास्तू टिप्स आहे, तर ते आपल्याला पाळायचेच असतात. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे किंवा पहिली जी वास्तू टिप्स आहे तर ती गुरुवारच्या दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपण जर हळद टाकली तर प्रत्येकाचा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे. गुरु म्हटलं तर सगळ्या ग्रहांचा राजा आहे आणि हा गुरुग्रह ज्याचा मजबूत असतो त्याला कुठलाही अडथळा समोर जाण्याची, त्याला कुठल्याही अडथळ्यांना सामोरे जाण्याची वेळच येत नाही. त्यामुळे गुरुग्रह मजबूत असणं खूप गरजेचं आहे. गुरुबळ जर आपल्या पाठीशी असेल तर आपण कुठल्याही संकटावर अतिशय सोप्या पद्धतीने मात करू शकतो. तर आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. हळद जर आपण विचार केला तर आयुर्वेदानुसार देखील त्याला महत्त्व आहे. आपल्या सौंदर्याच्या दृष्टीने जर विचार केला तर हळदीच्या बाबतीत अनेक आपण सौंदर्य टिप्स देखील ऐकल्या असतील. या व्यतिरिक्त धार्मिकदृष्ट्या देखील हळदीला विशेष असं महत्त्व आहे. कुठलीही पूजाविधी ही हळदीशिवाय होतच नाही. त्यामुळे कुठल्याही दृष्टीने विचार केला तरीही हळद ही तुमच्यासाठी उपयुक्त ठरणारी आहे. त्यामुळे हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र एकत्र करून सगळीकडं शिंपडायचं आहे. गोमूत्राऐवजी तुम्ही जर गुलाबजल घेतलं तरीही चालणार आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र घ्या, नाहीतर गुलाबजल घ्या किंवा तेही नसेल तर तुम्ही साधं पाणी घ्या. त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, कारण आता हळद म्हटलं तर असं कुठलंच घर नाही तिथे हळद मिळणार नाही. त्यामुळे हळद प्रत्येकाकडे असतेच असते. म्हणून आपण हे वास्तू टिप्स आहेत ते ज्या शोधून काढलेले आहेत जेणेकरून त्या प्रत्येकाला करणं शक्य होईल.
तर अशा प्रकारे हळद आणि गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर देखील आपल्याला उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासाठी देखील आपण गोमूत्राचाच वापर करत असतो. पण वेळेवर तुमच्याकडं गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजल घ्या किंवा मग साधं पाणी घ्या, पण पाणी जास्त घेऊ नका, थोडंसंच पाणी घ्या, थोडीशीच हळद टाका आणि ते संपूर्ण आपल्या उंबरठ्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदीचं स्वस्तिक देखील काही ठिकाणी काढायचं आहे. तर त्यातलं पहिलं स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावर येतं, दुसरं असतं ते आपल्या किचनमध्ये आपली जी गॅस शेगडी आहे तिच्यावर येत असतं किंवा तिथल्या टाईल्सवर तुम्हाला काढायचं आहे तर तिथं काढू शकता. त्यानंतर आपल्या तिजोरीवर काढू शकता, तुळशी मातेजवळ काढू शकता आणि आपलं जे देवघर आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही एक हळदीचं स्वस्तिक काढू शकता. तर अशा पद्धतीनं काढायचे. तर त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि मग हे हळदीचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर बघा पुढचा जो उपाय आहे तो असा आहे की आपण गुरुवारच्या दिवशी जो दिवा प्रज्वलित करतो त्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावलेला असू द्या, तुळशीजवळ लावलेला असू द्या किंवा देवाजवळ लावलेला असू द्या, कुठलाही दिवा असेल तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्यानंतर तुळशीला देखील आपण गुरुवारच्या दिवशी कच्चं दूध अर्पण करत असतो. हे तुळशीला आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. ते गाईचं असू द्या किंवा म्हशीचं असू द्या, तुमच्याकडं दुधाची बॅगच असेल तर ते असू द्या, पण तापवण्याच्या अगोदर आपल्याला 1-2 चमचे ते दूध काढून घ्यायचं आहे आणि तापवण्यापूर्वी ते जे आपण दूध काढणार आहोत ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. याने आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. यासोबतच चिमूटभर हळद देखील आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. पण ही हळद शुद्ध असायला हवी, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर ती हळद शुद्ध नसेल तर मग त्याचा जो काही विपरीत परिणाम आहे तो तुळशीवर होऊ शकतो, तुळस सुकू शकते. म्हणून तुम्हाला सांगत आहे की हळद ही शुद्ध असेल तरच आपण तुळशीला ती अर्पण करू शकतो. त्यानंतर बघा आपण जी देवपूजा करतो ना तेव्हा आपण देवांना आंघोळ घालतो. आता गुरुवारच्या दिवशी काय करायचं, देवांना आपण आंघोळ घातल्यानंतर काय करायचं, हळद घ्यायची आहे आणि ही जी हळद आहे ती पूर्ण म्हणजे आपण जसं उटणं लावतो तसं देवांना तशाच पद्धतीने देवांना ही हळद लावायची आहे. आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा देव स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग पुसून जागेवर ठेवायचे आहेत. दर गुरुवारी देवांना हळद ही लावायचीच आहे. यासोबत गुरुवारी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत किंवा दूध किंवा पाणी वापरू शकता, पण पुरुष सुक्तम पवनासुतम तुम्हाला म्हणायचं असतं, एकदा श्री सुक्तम म्हणायचं असतं. श्री स्वामी समर्थ की आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील तुम्हाला 11 वेळा म्हणायचा असतो. अशा पद्धतीने दर गुरुवारी आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. काही जण दररोज करतात, पण प्रत्येकाला दररोज करणं शक्य होत नसेल तर गुरुवारच्या दिवशी का होईना अभिषेक हा करायचाच आहे. त्यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये पूजा वगैरे झाल्यानंतर एक छोटासा ग्लास बघा पूजेसाठी किंवा देवघरामध्ये ठेवण्यासाठी छोटे छोटे तांबे मिळतात, तुम्ही बघितले असेल तर तो छोटा तांब्या जो आहे ते पाणी भरून ठेवायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. ते झाकून आपल्याला देवघरामध्ये दिवसभर ठेवायचं आहे. आता गुरुवारी दिवसभर ते राहणार आहे, रात्रभरही ठेवायचं आणि शुक्रवारी आपली आंघोळ झाल्यानंतर ते पाणी घ्यायचं आणि घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. थोडंसं प्रत्येकाला थोडं थोडं म्हणून प्यायला जरी दिलं तरी चालणार आहे. फक्त ज्याला उपवास आहे त्याला देऊ नका, कारण त्यामध्ये हळद आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा हळदीच्या पाण्याचा उपाय दर गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी ठेवायचा आहे आणि शुक्रवारी ते काढून घरामध्ये शिंपडून ते तीर्थ म्हणून प्रत्येकाने थोडं थोडं प्यायचं आहे. हा देखील उपाय तुम्ही थोडे दिवस करून बघा, याचा देखील सकारात्मक अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. याने देखील आपल्या घरातील आर्थिक अडचणी, दरिद्रता किंवा जी काही वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचा देखील विशेष महत्त्व आहे. आता पिंपळाच्या झाडाची आपण शनिवारी पूजा करतो, पण गुरुवारी देखील पिंपळाच्या झाडाची पूजा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. गुरुवारच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाला गूळ मिश्रित दूध अर्पण केलं तर याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे अशा पद्धतीने गूळ घ्यायचा आहे, दूध घ्यायचं आणि हे मिश्रण ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. 11 प्रदक्षिणा घालायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. त्यासोबतच पितृदेवताचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आपल्या अडचणी त्या ठिकाणी सांगायच्या. तुम्ही असं 11 गुरुवार किंवा 21 गुरुवार किंवा कायमस्वरूपी गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक असा अनुभव बघायला मिळेल. त्यानंतर केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा वास असतो असं तुम्ही ऐकलंच असेल. केळीच्या पानाला देखील पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या केळीच्या झाडाची देखील दर गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे. या केळीच्या झाडाला आपण गोड दूध अर्पण करू शकतो. या व्यतिरिक्त चिमूटभर हळद देखील अर्पण करू शकतो. या ठिकाणी शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा जरी दिवा लावला तरीही चालतं, पण एक दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. या ठिकाणी देखील एखादा माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो आणि विष्णू भगवानचा जो कुठला मंत्र येत असेल तो अशा प्रकारे 11 वेळेस हे मंत्र म्हणायचे आहेत. शक्य असल्यास त्या ठिकाणी विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. अशी सेवा जरी केली तरीही आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर हा देखील एक छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. वारानुसार जर आपण तशा पद्धतीचे कपडे परिधान केले तर निश्चितच त्या ग्रहाचा जो सकारात्मक परिणाम आहे तो आपल्यावर होत असतो, म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, पिवळ्या वस्तूचं दान गुरुवारच्या दिवशीच जेव्हा जेव्हा ज्या ज्या गुरुवारी, आता प्रत्येक गुरुवारी करा असं नाही, प्रत्येक गुरुवारी अगदी प्रत्येकाला शक्य होत नाही दानधर्म करणं, पण एखाद्या गुरुवारी का होईना दत्त महाराजांच्या स्वामींच्या मंदिरामध्ये तुम्ही चणा डाळ किंवा गूळ तुम्ही अर्पण करू शकता. केळी म्हणून केळी देखील तुम्ही प्रसाद नेऊ शकता. अशा प्रकारे पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान करायचं आहे. त्यानंतर काय काय करावं हे आपण जाणून घेतलं. आता काय करू नये हे देखील थोडक्यात जाणून घेऊया. तर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसली जात नाही असं म्हटलं जातं. आता काही ठिकाणी हा नियम पाळला जात नाही, पण शक्यतो गुरुवारच्या दिवशी आपल्याला सेवेसाठी वेळ काढायचा आहे, म्हणून ही जास्तीची कामं आहे ती आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची नसतात. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये. आदल्या दिवशी आपण ती स्वच्छता थोडी करून घ्यायची आहे. गुरुवारचा दिवस जो आहे ते जास्तीत जास्त वेळ आपल्याला सेवेसाठी द्यायचा आहे. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी केस देखील धुवू नये. केस धुतल्याने गुरुग्रह हा तो कमजोर होतो, गुरुबळ आपलं नष्ट होतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये. आपल्या पतीवर आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात, म्हणून हा देखील एक नियम आपल्याला पाळायचा आहे. आता गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई देखील करू नये असं देखील म्हटलं जातं. गुरुवारी म्हटलं तर हा गुरूंचा वार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ हा आपल्याला सेवेला द्यायचा आहे. जी काही स्वच्छता आहे ती तुम्हाला आदल्या दिवशी करून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी जणू काही स्वामी आपल्या घरात आलेले आहेत आणि त्यांच्यासाठीच आपला सगळा काही वेळ लागणार आहे आणि ती त्यांची सेवाच आपण या दिवशी करणार आहोत असा भाव मनामध्ये ठेवायचा आहे. म्हणून जास्तीची कामं न काढता फक्त आणि फक्त सेवा करायची आहेत. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींचं पालन जर आपण गुरुवारच्या दिवशी केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्राला 9वा अध्याय देखील वाचू शकता. याने देखील गुरूंचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त होण्यासाठी मदत मिळते. ज्यांना आर्थिक समस्या असतील त्यांनी गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रातील 18वा अध्याय आवर्जून वाचावा. तर हे काही उपाय होते. हे उपाय प्रत्येकाने गुरुवारच्या दिवशी पाळायचेच आहे. याने तुमच्या आर्थिक समस्या ह्या नष्ट होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.